हाय. मस्तपैकी हे असं स्पेशल डिनर आहे बघा. आणि ही अशी चपाती आणि ही कशाची भाजी आहे ही? मसूर असणार, अक्का मसूर आणि हे वरण आणि भात आणि हे असे नाचणीचे पापड आणि गवार आणि श्रीखंड असा मेनू संध्याकाळचा जेवणाचा बेत आहे.
अक्का मसूर.
भरपूर पाऊस पडतोय, थंडी वाजतीये आणि थंडीत म्हणजे असं गरम गरम छान असं स्पेशल जेवण आहे. तर बघा, मस्त त्यांनी बनवलेलं आहे मेनू.
हाय.
ते मी टेस्ट करते. हे बघा, माझी छोटी युट्यूबर बोलते बघा.
तुम्हाला जर गरमी होत असली तर इथे आले थंडी आहे.
मस्तच टेस्टी जेवण आहे.
मस्त, खूप भारी आहे.
तर या सगळे जेवायला.
लाईक, शेअर करा.
पैसे का कुठे?
कोणाला फिरायला यायचं असेल तर या ठिकाणी या. आनंद कृषीला या. आनंद कृषी तर असं पडतंय.
आनंद कृषी पर्यटन केंद्र, बोरगाव, तालुका जिल्हा सातारा.
हे काय?
गुगलवर केलं तर कॉल नंबर पण मिळतोय.
बघा.